हाय, मी
पा
आणि ही आहे आमची,
अप्पा तुझा
हां, आम्ही येणार आहे तुमच्यासाठी यूट्यूब चॅनलवर आणि दाखवणार आहे आमच्या गप्पा. तुम्ही रेडी आहात ना?
मी ना.
चलो.
चलो, आमच्या किचन आहे, हे बघा आमचं काय.
काय काय तुमच्या किचनमध्ये?
हे एक भाजी, हे एक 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 एक
चहा करा ना माझ्यासाठी.
हा
प्रत्युषा खूप चांगला चहा करते, मस्त असं एकदम चहा करते तिच्या तिच्या गॅसवर. बघा आता दाखवणार आहे त्यात. हा बघा, ते तिचा हा गॅस आहे आणि त्याच्यामध्ये आता हिने काय टाकले बेटा तू?
चहा पावडर.
चहा पावडर टाकलेली
अभी मजा आएगा ना भिड़ो.
आहे.
आता पेरूचा ज्यूस करते.
पेरूचा ज्यूस टाकणार ती चहामध्ये आता आपल्या. हा पेरू टाकलाय तिने. अजून काय टाकते?
आता कोळसा.
स्वीटकॉर्न पण चहामध्ये. तू कसला चहा बनवताय?
हे आता हे नको ना.
तू कसला चहा बनवते?
आता हे लेमनचा.
हा लेमन पण टाकला.
हा, आणि ॲपल,
हा लेमन टाकलेला आहे, पेरू टाकलेला आहे आणि स्वीटकॉर्न टाकला. आता ॲपल पण टाकणार आहे ती चहामध्ये. अजून काय टाकलं?
वॉटरमेलन, वॉटरमेलन.
काय टाकलं बेटा? वॉटरमेलन टाकलेलं आहे चहामध्ये.
क्या कर रहा है यार तू? मतलब मजाक है क्या?
आणि पाणी भरून येते ती.
आता मी पाणी बनवून येते मग.
हा, पाणी भरायला गेलेली आहे ती. मी पाणी भरून आली आहे. प्रत्युषा, तू चहा होते तो पण मला एक पोयम बोलून दाखव ना. तुला कुठली पोयम येते ती मला सांग ना.
साखर का
साखर टाकली.
टिंकल टिंकल. आता मी पाणी बनवून येते.
पाणी किती वेळा पाणी भरताय? बास ना, किती चहा बनवताय? किती पाणी? खूप चहा झाला, मला एकट्यालाच चहा पाहिजे.
मला
तुला पाहिजे? मग आपल्या दोघांना होईल ना त्याच्यामध्ये? नाही होणार?
नाही बनवू,
केवढा चहा बनवणार तू?
आपण मोठा बनवू.
मोठा चहा बनवायचा?
हा,
कशाचा चहा बनवणार आहे?
एक पेरूचा आणि एक पपईचा.
पपईचा पण चहा आहे. वा, लवकर या. हे काय बनवतं चहामध्ये?
आता मी
प- पपेटचा तुम्ही चहा बनवला, पपेटचा चहा. पेरू नंतर आता हा पपेटचा चहा.
आता
हे काय टाकलं?
छू
काय ते?
छू
सूप.
छू
सूप सूप आहे हा.
कुछ भी कुछ भी.
जो हे होता, पोपट होता, तो त्याच्या हा सूप आहे.
छू सूप आहे.
हा ह्याचा इथं सूप आहे आणि तो सूप टाकलेला आहे चहामध्ये. आमच्या प्रत्युषाने चहा बनवलेला आहे.
आता हे काय?
हे काय टाकलं तुम्ही आता?
आता हे असं शास टाकाय.
चहाचं टाकलेलं आहे आता.
तर हे पण
हम्म. किती वेळ लागेल चहा बनवायला अजून?
रुको जरा, सबर करो.
पाच मिनिटं.
पाच मिनिटात चहा होतोय आपला पपेटचा चहा, पपेटचा आणि पेरूचा.
आणि हे आता ऑफिल काक ऑफिल.
काय टाकलं? ऑफिन.
हा.
ऑफिन म्हणजे?
ते शास.
हां,
ते ऑफिल म्हणजे शास.
चहाचच.
हा, हे गेले पेंट
नेलपेंट पण चहामध्ये टाकणार आहात?
नाही.
मग
केलं कलर कलर.
कशाला कलर करणार? मला वाटलं आता नेलपेंट पण चहामध्ये टाकणार का काय.
नाही खाते.
<laughs> नाही टाकणार ना? आम्हाला चांगला चहा देणार आहात ना तुम्ही? हां, चांगला चहा द्या.
मी पाणी बनवून
हां, पाणी भरून. किती वेळा पाणी? आता बास ना, मला चहा द्या. चहा बास झाला ना.
मोठासा बनवून
किती चहा बनवणार? मग चहा तर द्या.
हा देते ना पण.
द्या ना मग.
देते ना.
कधी? आम्हाला झोप येते.
आता पाच मिनिट आले.
पाच मिनिटं अजून एकदा ते गेलेले आहेत पाणी आणायला प्रत्युषा. पेरूचा चहा आणि पपईचा चहा पहिल्यांदा पिणार आहे. ही आमची प्रत्युषा आहे ना, ती आता चहा बनवते, पेरूचा चहा स्पेशल.
ते सगळं बरोबर.
आता सांडलाय सगळा चहा आहे ना, तो सांडला बघा, बघावं लागेल.
सा पावडर सांगितलं.
चहा पावडर सांडली आहे, चहा पावडर आहे ना ती सांडलेली आहे. आता परत ती चहा बनवणार, त्याचा चहा पावडर परत बनवणार आहे.
ते हा ते पावडर.
चहा कशाचा? पेरूचा. काय लागणार आहे अजून?
पाच मिनिटं.
पाच मिनिटात होते चहा, पाच मिनिटं फक्त. असं मग अशी पंधरा मिनिटापासून सांगतायत की पाच मिनिटात चहा होतोय. हे काय टाकलं चहामध्ये तुम्ही?
सा पावडर.
चहा पावडर टाकलेली आहे.
हे घ्या तुमचा सा झाला.
आणि आपला चहा हा रेडी आहे. हा बघा, हा चहा प्रत्युषाने आपल्याला दिलेला आहे. आता आपण टेस्ट करणार आहोत. हा प्रत्युषा, मी टेस्ट करू का हा चहा?
हा.
प्रत्युषाने आपल्याला हा चहा दिलेला आहे, चहा बनवलेला आहे. कशाचा चहा बनवलेला प्रत्युषा?
एक पेरूचा आणि एक ऍपल सगळं कागद.
पेरू टाकलेला आहे, वॉटरमेलन टाकलेला आहे, स्वीट कॉर्न आहे आणि पपेट. असा मस्त असा चहा बनवलेला आहे. आता आपण पिऊन बघणार आहोत कसा आहे चहा. पहिल्यांदा मी चहा पिणार आहे पपेट आणि पेरूचा. चला पिऊन बघूया. वाव, खूपच छान बनवलाय चहा. खूप छान, खूप छान बनवलाय प्रत्युषाने हा चहा आहे ना, खूप छान बनवला. तुम्ही पण प्या, घरी ट्राय करा हा पपेटचा आणि पेरूचा चहा. चला बाय बाय, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. टाटा, सी बाय बाय.